उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पाठिंबा देणारे मोर्शी वरुड आमदार Devendra Bhuyar यांनी महिलांबाबत वादग्रस्त विधान केलंय. मुंबई पुण्यात नोकरी असणाऱ्या मुलांना विवाहासाठी मागणी वाढतीये. या प्रश्नाविषयी बोलताना आमदार भुयार यांनी हे वक्तव्य केलंय. चांगली मुलगी नोकरीवाल्याला, 2 नंबरची दुकानदाराला, तर 3 नंबरचा गाळ शेतकऱ्याच्या गळ्यात, असं वक्तव्य आमदार Devendra Bhuyar यांनी केलंय. दरम्यान भुयार यांच्या या विधानानंतर आता नव्या वादाला तोंड फुटलंय आणि सर्वत्र त्यांच्यावर टीका होऊ लागलीय. त्यानंतर आता शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी देवेंद्र भुयारांवर हल्लाबोल केलाय.
भेटून राहिली नाही, कारण पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगीसाठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे. पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिली असेल, एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या माझ्यासारख्या पोट्याला भेटत नाही, ते नोकरीवाल्याला भेटते. आणि 2 नंबरची पोरगी कोणाला भेटते? ज्याच्यावर पानठेला आहे, एखादा धंदा आहे, किराणा दुकान आहे, पानठेला चालवते, अशा माणसाला 2 नंबरची पोरगी डोंबडी डांबडी भेटते. आणि 3 नंबरचा जो गाय आहे राहिला सुईला हेबडली भाबडली पोरगी शेतकऱ्याच्या पोट्याला भेटते. म्हणजे शेतकऱ्याच्या पोराचं काही खरं राहिलं नाही. म्हणजे येणारं जन्माला येणारं जे लेकरू आहे ते हेंबळ भांबळच निघत राहते. माय इल्लू पिल्लू त्याच्या पोटी बांधणाऱ्याचं पिल्लू, असाच कार्यक्रम आहे आपला सगळा. म्हणून जरा तुम्ही.
सुषमा अंधारे म्हणाल्या, देवेंद्र भुयारचे हे वाह्यात वक्तव्य फक्त महिलांचाच अवमान नाही तर कृषी क्षेत्रामध्ये राबणाऱ्या भूमिपुत्रांची अवहेलना तथा कृषी क्षेत्राबद्दल अनास्था निर्माण करणारं आहे, शेतकऱ्यांची टिंगल उडवणारं आहे. शिंदे फडणवीस पवार यांच्याकडून या वाचाळवीरांना अजिबात आवर घातला जात नाही, हे दुःखद आहे. Bureau report, Maharashtra news 24.